नमस्कार, जीएस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांच्या मंत्रिमंडळात भारत देशाची केंद्रीय राज्यमंत्री म्हणून रावेर लोकसभेच्या खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांनी शपथ घेतली. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जीएस नाईन न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.
मैं
मैं रक्षा निखिल खड़से ईश्वर की शपथ लेती हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगी। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगी। मैं संघ के राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्य का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वाह करूंगी तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगी।
मैं
मैं रक्षा निखिल खड़से ईश्वर की शपथ लेती हूँ कि जो विषय संघ के राज्य मंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को तब के सिवाय जबकि ऐसे राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्य के सम्यक निर्वाह के लिए ऐसा करना अपेक्षित हो, मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संसूचित या प्रकट नहीं करूंगी।
श्री सुकांत मजुमदार.
मृग नक्षत्राच्या मुहूर्तास पेरणीला सुरुवात. सिल्लोड तालुक्यातील अंधारी व अंधारीसह परिसरात नऊ जून रात्रीचा पाऊस पडताच शेतकऱ्यांनी शेत पेरणीची लगबग पेरणी केली. नक्षत्राच्या मुहूर्तास कमी पावसातच सुरू झाली असून तालुक्यातील अनेक शेतकरी सरकी, मका या पिकाला प्राधान्य देताना दिसत आहे. पेरणी ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची गोष्ट असून घरात एखादे कार्य किंवा वाईट घटना घडली तरी ती बाजूला ठेवून पेरणीसाठी वेळ दिला जातो. अशातच सात जून पासून ढगाळ वातावरण दिसून येत होते. नऊ जून रोजी रात्रीपासून सिल्लोड तालुक्यात पाऊस सुरू झाला तरी कमी जास्त प्रमाणात रिमझिम पाऊस पडला. त्यामुळे ओल चार पाच इंचापेक्षा जास्त नसताना देखील शेतकरी राजा पेरणीसाठी लागला आहे. तरी हे चित्र तालुक्यात सर्वत्र दिसून येत असून मात्र पुढे पाऊस काय करणार म्हणून पुढची चिंता देखील शेतकऱ्याला आहे. जीएस नाईन न्यूज साठी प्रतिनिधी जाकीर बेग, अंधारी. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जीएस नाईन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.